प्रणाम. अं, राष्ट्रात जे एकूण चित्र दिसत आहे ते इंग्लिश हिंदी चॅनल जेव्हा आपण बघतो किंवा युट्यूबचे हे बघतो, त्यावेळेला असं वाटतं की ती लढाई भारतीय जनता पक्षाने जाणीवपूर्वक आणि विरोधी पक्षांनी अजाणता ही मोदी विरुद्ध राहुल अशी केलेली आहे. म्हणजे नॅशनल लेवलवर तुमच्यासमोर दोनच पर्याय राहतील अशी व्यवस्था भाजप पण करतो. भाजपाला पण तेच हवंय. त्यांना दुसऱ्या कोणाशी मोदींची तुलना करायला नकोय, दुसऱ्या कोणाशी स्पर्धा व्हायला नकोय, त्यांच्यामधला मोदींमधला आणि आणखी कोणामधला संघर्ष दाखवायचाच नाहीये. असं लायकीचं कोणी नाही. नितीश कुमार होते, ते पण तिकडे गेले, केजरीवाल आत गेले, त्यामुळे असं ते निर्णायकी अवस्थाच आहे. ममता हे काही इतरांना परवडणारे नाहीयेत. त्यामुळे अशी स्थिती झालेली आहे खरं म्हणजे की आता राहुल शिवाय दुसरं कोणी उरलं पण नाहीये मोदींच्या समोर. नाव तरी कोणाचं घेणार? त्या त्या त्यात हा बाबा तिकडून इकडे इकडून तिकडे गेला ना वाढवा, त्याच्यामुळे त्याचं जरा थोडंसं वलय झालंय. ते ते आता त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे ना. इंडिया म्हणजे काही नाही, राहुलच्या आश्रितांची मांडलिकांची मांदियाळी आहे. हो, what ever it is. पण राष्ट्रीय पातळीवर ही गोष्ट कबूल करायला पाहिजे की हिंदी आणि इंग्लिश चॅनल्सनी हे जे काय संघर्ष आहे हा मोदी आणि राहुल यांच्यामधला आहे, हे इतकं लोकांच्या मनावर बिंबवलं आहे की व्होटिंग करताना उमेदवार कोण आहे, काय आहे, त्याची पार्टी कोणती याचा विचार न करता लोक फक्त एकीकडे कमळ कुठे आहे मोदींचं ते बघणार. हा इशारा आहे आपल्या महाराष्ट्रातल्या अजितदादा आणि शिंदे यांच्या उमेदवारांना की जर समजा खरंच त्या जरांगेचा प्लॅन यशस्वी झाला आणि शंभर दोनशे लोक उभे राहिले तर त्यातून कमळ पटकन शोधता येईल त्यांना. कारण मान्यता प्राप्त जे पक्ष आहेत त्यांच्या याद्या पहिल्या येणार आहेत. ज्यांना अखिल भारतीय मान्यता आहे ते पहिले येणार, त्याच्यात आप सुद्धा असणार. आता आप महाराष्ट्रात लढत नाही पण what ever it is. तर त्यामुळे कमळ सोडणं सोपं आहे, कारण बहुतेक कमळ पहिलंच येईल, काँग्रेस येईल, बाकीच्यांचं काय. पण ही लढाई मोदींनी कौशल्याने राहुल आणि त्यांच्यामध्ये होईल अशी केली. आणि याचं कारण असं आहे की राहुल हा त्यांना सहज मात करता येईल, ज्याच्यावर ज्याला सहजपणे पराभूत करता येईल अशा एका विकलांग आणि वि काय म्हणतात त्याला काही प्रमाणात विकृत देखील आणि काही प्रमाणामध्ये असं लुळ्या पांगळ्या नेतृत्वाचं प्रतीक आहे. त्याला काही स्थान नाही, त्याला काही आधार नाही, त्याला जनमानस मासेसचा तसा पाठिंबा नाही ज्या प्रकारचा देशामध्ये निवडून येण्यासाठी हवा तसा. प्रादेशिक पक्ष मोदींच्या बरोबर येत आहेत आता मोठ्या प्रमाणावर. त्यामुळे ही लढाई विषम जर करायची असेल म्हणजे असमतोलच करायची की एकीकडे नगण्य आणि एकीकडे गणमान्य, तर ती उद्धव आपला हा तुमचा राहुल आणि मोदींमध्ये करणं हे भाजपाला गरजेचं आहे, ते केलंय त्यांनी. तो का राज हे मोदी याच्यावरच टीका करतात उद्धव आपल्या तुमच्या, का म्हणतोय मी त्याचं उद्धवचं नाव घेतोय, राहुलवर, याचं कारण त्यांना तिथे असा एक वीक पॉईंट सापडतोय की ज्याला ठोकला की एकूणच डिमोरलाइज होतात सगळे विरोधी पक्ष आणि हे उभर के उपर आते. तर महाराष्ट्रात थोडं वेगळं स्थिती आहे असं मला वाटतं आणि ती मी तुमच्यापुढे मांडतोय आता. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये मोदींनी जे राष्ट्रीय पातळीवर केलं की त्यांची आणि राहुल गांधीचीच लढत आहे. कुणी उमेदवार असो, कोणती छोटी मोठी पार्टी असो, काही नाही, ही लढत मी आणि राहुल म्हणजे किती विषम आहे बघा की राहुल माझ्या कुठे माझ्या पायाशी उभं राहण्याची पण लायकी नाही त्याची, असा माणूस मला आव्हान देतो. असं लोकांच्या मनावर बिंबवण्यात ते यशस्वी झाले. त्यामुळे लोक राहुल का मोदी असा चॉईस असल्यावर काय करणार हे उघड आहे. महाराष्ट्रात चित्र शरद पवारांनी बदललं आहे असं माझं मत आहे. त्यांनी मोदींचा आदर्श ठेवलाय. मोदींनी जसं जाणीवपूर्वक त्यांचा विरोधक निवडला, हो मी स्वतः अनेक नेत्यांचं काम केलेलं आहे निवडणुकीमध्ये, अनेक वेळा त्यांचा विरोधक कोण असावा याच्यासाठी त्याच्या पक्षाच्या म्हणजे त्या पक्षातले समजा चार इच्छुक आहेत तर हा इच्छुक आपल्याला भारी पडेल, तर अशा दुर्बळ इच्छुकाला तिकीट द्या म्हणून आम्ही त्या पक्षाच्या नेत्यांना देखील पैसे दिलेले आहेत, अध्यक्षांना दिलेले आहेत, काय दिलेले आहेत ना की तुम्ही यालाच उमेदवारी द्या. म्हणजे स्थानिक पातळीवर तर सर्रास करतो आम्ही, म्हणजे करायचो, पण राष्ट्रीय पातळीवर पण म्हणजे लोकसभेला पण हे केलेलं आहे की नाही हा वीक उमेदवार आहे ह्यालाच तुम्ही तिकीट द्या, आणि दिलंय, किंवा पोट पक्षाला द्या एखाद्या तुमच्या, तेही दिलंय, आणि पराभव अर्थातच उरळ होतं. त्यामुळे असं समजू नका की मोदी हे फक्त स्वतःचेच निवडून येणारे निवडतात, सगळ्यांचे पराभूत होणारे देखील उमेदवार निवडू शकतात आणि पर्चेसेबल कमोडिटी येते सगळे नेते सगळ्या पक्षांचे. या देशामध्ये माझी खात्री आहे की अशा निवडणुकीच्या तडजोडीत विकली न जाणारी जर काही माणसं असतील तर ती खरोखरच गांधी परिवारात. राहुलला तुम्ही विकत नाही घेऊ शकणार, सोनियाला नाही घेऊ शकणार, प्रियांकाला नाही, बाकी सगळे एक जात खरेदी विक्री संघामधला माल आहे, त्यांना काही करू शकता. प्रदेशाध्यक्ष घ्या, हे घ्या, ते अरे तेच नंतर इकडले तिकडे जातात नाही का. त्यामुळे फार विश्वास ठेवायचा नाही. पण शरद पवारांनी काय किमया केली बघा की त्यांनी महाराष्ट्राची लढत ही जो त्यांनी पुढाकार घेतलाय ना त्याच्यामुळे ती मोदी आणि राहुल मधली राहिली नाहीये. विचार करा, थोडंसं जरा हे करा, विश्लेषण करा, परीक्षण करा, समीक्षण करा की शरद पवारांनी अत्यंत हुशारीने राष्ट्रीय पातळीवर मोदी विरुद्ध राहुल अशी असलेली लढत महाराष्ट्रामध्ये शरद पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस अशी केली.
याचा फायदा निश्चितपणे शरद पवारांना होणार. याचं कारण एक तर देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहे, दुसरी गोष्ट त्यांनी उघडपणे मराठ्यांविरुद्ध आणि ओबीसींच्या बाजूनी बाजू घेतलेली आहे. त्यामुळे मनोज जरांगे किती चवताळला, बेफाम झालाय, बेफाट झालाय, ते सगळं बाजूला ठेवलं तरी मराठ्यांच्या मनामध्ये फडणवीसांनी ते काय एकदा तात्पुरतं आरक्षण दिलं की जे नंतर कोर्टात फेटाळलं गेलं, त्या टिकणारे आरक्षण या शब्दाला काय अर्थ आहे? जर तुमचं हायकोर्टात मंजूर झालं आणि सुप्रीम कोर्टात फेटाळलं गेलं, तुम्हाला काय हायकोर्टापुरतं टिकणारं आरक्षण द्यायचं होतं का? तर सुप्रीम कोर्टात टिकणारं द्यायचं होतं ना बाबा. कशा लोकांचं डिंग मारता, मराठ्यांना ब्राह्मण असून आरक्षण दिलं आणि ते हायकोर्टामध्ये टिकवलं. हायकोर्टात कसं टिकवलं तेही लोकांना माहिती, त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. पण whatever it is, supreme कोर्टात टिकलं नाही म्हणजे शेवटी फायनल निर्णय तोच ना. एखाद्याला खाली जन्मठेप झाली आणि वरती फाशी झाली तर शेवटी फाशी हीच फायनल, तिथे तरी टिकलं नाही ना, मग त्याची जबाबदारी नाही का तुमची? मी हायकोर्टात टिकवलं म्हणून गा हे करता गाजावाजा, मग तर सुप्रीम कोर्टात टिकलं नाही, शेवटी सुप्रीम सुप्रीम आहे, तिथे नाही टिकवू शकला तुम्ही. आता तुम्ही म्हणता त्यावेळेला आमचं सरकार नव्हतं, तुम्ही काय करणार होतात? आधी कसे, आता तुमचं सरकार आहे, टिकवून दाखवा सुप्रीम कोर्टात, आहे ना घोडा मैदान जवळच आहे ना, त्यावेळेला ते आरक्षण टिकून दाखवा ना. आता तो विषय बाजूला. कसं आहे ना की पवारांनी ही लढत देवेंद्र फडणवीस नावाचा एक ब्राह्मण ज्याला ओबीसींचा पाठिंबा आहे विरुद्ध शरद पवार नावाचा एक कट्टर मराठा ज्याला शहाण्णव कोळीपासून सर्व कुळीतल्या मराठ्यांचा पाठिंबा आहे आणि ज्यांनी मनोज जरांगे नावाचं एक भूत उभं करून मराठ्यांना काही प्रमाणात एकवटलंय आणि मराठ्यांची मतं महाआघाडीला मिळण्यासाठी जी व्यूहरचना करायची त्याचाच एक भाग म्हणून जरांगेंच्या माध्यमातून मल्टिपल उमेदवार, अनेक उमेदवार उभं करण्याचं कारस्थान तेच करतायत. त्यांची डिपॉझिट कोण देणार आहेत एवढ्या लोकांची? प्रत्येकाचं काय जे डिपॉझिट आहे, त्याचा खर्च आहे, तो कोण देऊ शकतो महाराष्ट्रामध्ये? One and only Sharad Pawar ते देणार ना. हो, त्यांची तर कथा मी ऐकलेली आहे आणि माहिती आहे मला आणि त्यांच्या लोकांनाही माहिती आहे, त्यात काही नवीन नाही आहे की शरद पवार लोकसभा निवडणुकीच्या वेळेला महाराष्ट्रातल्या नेत्यांना पैसे देतात वगैरे ते सोडा, पण देशातल्या शंभर अशा खासदारकीच्या विविध पक्षातल्या उमेदवारांना पाच पाच कोटी रुपये पाठवतात की जे निवडून येण्याची शक्यता आहे. उद्या जर काही फेररचना पुनर्रचना काही झाल्या पॉलिटिकल डेव्हलपमेंट्स किंवा काही, तर एक शंभर आमदार एक पाच कोटी रुपये त्याला बाहेरच्या खासदाराला खूप वाटतात. आपल्या मुंबई आणि इकडे महाराष्ट्रामध्ये आता पाच कोटीला काही किंमतच राहिलेली नाही आहे. म्हणजे हे या लोकांनी पैसे खाल्ले आणि त्यांचे कांड वगैरे येत आहेत हे वगैरे वगैरे, ते इतके आहेत की साधारण आठवड्याला जेवढे मंत्री मिळवतात तेवढे यांनी त्या स्कॅममध्ये खाल्लेले आहेत. केजरीवालचं स्कॅम ऐकता ते मला बोफोरचं स्कॅम ऐकून तर सत्तर लाख ऐंशी लाख नव्वद लाखाकरता झालं, मला एवढं हसायला येतं की आता सत्तर ऐंशी लाख तर आमचा कॉर्पोरेटर आठवड्याला खातो.
राष्ट्रीय पातळीवर बोफोर्स बोफोर्स करून त्यांना त्या बदनाम करून हे केलं नव्वद लाखाकरता. <laughs> त्याच्यात जाता जाता घटना म्हणजे केजरीवालच्या विरुद्ध अण्णा हजारेंनी मुलाखत दिली. बघा काळ कसा विपरीत येतो. केजरीवालांचे सगळे सहकारी त्यांना सोडून गेले, एक दोन तीन राहिलेत फक्त, बाकी सगळे महत्वाचे जे नामांकित होते ते गेलेच आहेत. त्यांचा तसा राज ठाकरे उद्धव ठाकरे झालाच आहे की त्यांचे सगळे महत्वाचे सहकारी सोडून गेले त्यांनाही. हे वैशिष्ट्य आहे बरं का, की जो नेता त्याच्या व्यक्तिमत्वाच्या प्रभावाने मोठा होतो आणि पार्टीचा कब्जा घेतो त्याचे सगळे सेकंड लेफ्टनंट त्याला सोडून जातात. हे सगळीकडे होतं. मी सांगत होतो तो मुद्दा असा होता की शरद पवारांनी महाराष्ट्राची लढाई ही जातीय पातळीवर नाही. इथे आता फडणवीस कितीही म्हणाले, भारतीय जनता पक्ष कितीही म्हणाला, तरी ही हिंदुत्वाची लढाई महाराष्ट्रात राहिली नाही. राष्ट्रीय पातळीवर मोदी जे काय बोलतील, त्यांचे सहकारी जे बोलतील, ज्याच्याबद्दल निवडणूक आयोग त्यांना नोटिसा देईल, या निवडणूक आयोगाचं काम आहे नोटिसा देणं, ते देत राहणार, हे बोलत राहणार. यांचे बेजबाबदार वाटणारे सगळे मंत्री जबाबदारीने विरोधी विधानं करणार आहेत मुस्लिम धर्मियांच्या. कारण आता भारतीय जनता पक्षाने मनातून असा निर्णय घेतलाय की मुसलमानांच्या ज्या इतर पोटजाती आहेत त्यांची मतं आपल्याला बस झाली, बाकी मुसलमानांची मतं नको, पण हिंदूंची मतं एकजूट झाली पाहिजे. त्यासाठी हिंदुत्वाचा नारा आहे. तो हिंदुत्वाचा नारा महाराष्ट्रामध्ये लोप पावला आहे आणि त्याचं कारण शरद पवार. इथे आता जातीयतेचा नारा आहे आणि जातीयतेचा नारामध्ये जर सगळे मराठा एकवटले, आता कसं आहे की प्रत्येक ठिकाणी ओपन ह्याच्यामध्ये मराठा उमेदवार पण असणार, इतर उमेदवार पण असणार, राखीव याच्यामध्ये समजा असेल तर ते त्यातल्या त्यात तो मराठ्यांचा जो असेल अनुकूल त्याला पकडणार. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि फडणवीसांचं ब्राह्मणपण हे यावेळेला एनकॅश करणार कोण? शरद पवार. हे वारंवार बघा, हे शरद पवारांची काही वाक्य येणार यापुढे, ते त्यांना पेशवाई म्हणणार, ते त्यांना अशा लोकांच्या उपमा देणार की ज्याच्यामुळे जातीय वैमनस्याची भावना लोकांच्या मनात येईल. ते ही लढाई मराठा दलित मुसलमान, ऐका, शरद पवारांनी ही लढाई मराठा दलित मुसलमान विरुद्ध ब्राह्मण आणि ओबीसी अशी करून टाकलेली. त्यामुळे निवडणुकीचे निकालाच्या संदर्भामध्ये जी आधीची समीकरणं होती, आता एकदा निवडणुकीचे उमेदवार ठरू द्या फायनली, त्यानंतर आपण त्याच्याविषयी तपशीलवार बोलणार आहोत. मी पण माझ्या मित्रांना सांगितलंय, तुम्हाला सांगितलं, जे ठिकठिकाणी मित्र आहेत त्यांना कळवलंय की बाबा तुम्ही मला एक ऑनेस्ट काय खरोखर स्थिती आहे ते मला कळवा, आणि मी बोलेन आणि मी बोलेन ते खरं ठरेन, ते लोकांनाही आवडेल की बाबा अनिलने जे जे सांगितलं अनिलजींनी ते सगळं खरं ठरलं. सगळ्या अठ्ठेचाळीस जागांचे निकाल यांनी दिले होते. असं कुठेतरी मला विक्रम करायचा आहे, तर तुम्ही मला कळवा, ते कळवतील. आणि मला ते छापून काय येतं त्यांचं ते वेगळं असतं. आता आजच एका वर्तमानपत्रात त्याचं वार्तापत्र आलंय माझ्या मित्राचं कोल्हापूर संदर्भात.
सगळे लिहिलेलं वाचलं मी, म्हटलं अरे हा तर एकदमच पक्षपाती बोललाय. त्याला म्हटलं अरे तू असं असं लिहिलंयस, तो म्हणाला ते सोड, तुझ्याशी काय बोलतो ते लक्षात, हे असं नाही असं होणार आहे, आत्ता जे वाटतंय ते खरं नाही वगैरे वगैरे. तर ते मला कळेल, ते मी तुमच्याशी शेअर करेन. पण मित्रांनो, राष्ट्रीय पातळीवर मोदी विरुद्ध राहुल अशी एक लढाई जी भाजपने मोठ्या कौशल्याने रचली आहे, ती व्यूहरचना शरद पवारांनी उद्ध्वस्त करून महाराष्ट्रामध्ये मुसलमान, दलित हे जाऊ दे, वंचित बिंचित गेले म्हणून काही फरक पडत नाही, मुसलमान ओवेसीने आला फरक पडत नाही, ओवेसीने मतं खाल्ली फरक पडत नाही, वंचितने मतं खाल्ली फरक पडत नाही, तेवढा एवढी ताकद मुसलमान, दलित आणि मराठा यांची एकत्र केलेली आहे पवारांनी, आणि तिचे परिणाम भारतीय जनता पक्ष शिंदे आणि अजितदादा गटांना भोगावे लागतील असं मला वाटतं. बघूया काय होतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.